हाय, Maya's Kitchan ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? मजेत आहात ना? बरेच राहा, मजेत राहा, Maya's Kitchan बघत राहा. तर आज मी चालले आहे घनसोलीला, मुंबईला, नवी मुंबईला. माझ्या मैत्रिणीच्या मुलीचं वटीभरण आहे, तर तिकडे चालले आहे. तर चला म्हटलं तुमच्याबरोबर माझा प्रवास शेअर करूया. तिथे थोड्या गमती जमती तुमच्याबरोबर मी शेअर करते, जेवढं होईल तेवढं कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करते. तर चला निघूया आता.
मी पोचले आहे बदलापूर स्टेशनला आणि माझ्या मैत्रिणीची वाट बघत होते, कारण आम्ही दोघी मिळून जाणार होतो तिसऱ्या मैत्रिणीच्या मुलीच्या वटी भरण्यासाठी. ही आहे माझी मैत्रीण आणि आली ती एकदाची आणि आम्ही निघालो. आम्ही घनसोली स्टेशनला पोहोचलो आणि स्टेशनच्या बाहेरच रिक्षा उभ्या होत्या. त्या रिक्षावाल्याला ॲड्रेस सांगितला आम्हाला जिथे जायचं होतं, तर त्याला माहिती होता, तो बोलला मी नेऊन सोड. आम्ही पोचलो आहोत हॉलवर आणि पाहू शकता हॉलमध्ये किती छान डेकोरेशन वगैरे केलेलं. आणि जिचं वटीभरण होतं तिची तयारी नव्हती झालेली, म्हणजे वटीभरण सुरू पण नव्हतं झालं. आम्ही वेळेत पोचलो होतो. आम्हाला असं वाटलेलं की आम्हाला उशीर वगैरे होते की काय, कारण ट्रेन स्लो होती, आम्हाला फास्ट ट्रेन सगळ्या गेल्या होत्या. तर बरोबर आम्ही टायमात पोचलो आणि इथे छोट्या मुलींचा डान्स वगैरे चालू होता, सगळेजण एन्जॉय करत होते. आणि ती तयारी करायला गेलेली जिचं ओटीभरण होतं मुलीचं. हे बघा, हे जावई आहेत आमचे टोपीवाले, ते फोटो वगैरे काढत होते मेवणीबरोबर. हे पाती आली होती स्टेजवर रेडी होऊन आणि बाण वगैरे पकडला होता, फोटो वगैरे त्यांचं काढायचं काम चालू होतं. आणि खूप छान आणि खूप सुंदर दिसत होती, खूप गोड दिसत होती. नंतर मी तुम्हाला थोडेसे काही फोटो टाकणार आहे, ते बघा. खूप छान वाटत होते दोघंजणही, तेवढं सुंदर वाटत होते. आणि ही दुसरी मुलगी आहे माझ्या मैत्रिणीची. हा क्षण एक आनंदाचा आणि खूप वेगळा क्षण असतो. आणि आता त्यांचा डान्स वगैरे चालू झाला. ही समोर लाल कलरची साडी जी घातलेली आहे ती सासूबाई आहे मुलीची आणि ही पिवळ्या कलरच्या साडीवाली आई आहे, म्हणजेच आमची मैत्रीण आहे. आणि ती खूप छान डान्स करते. तिची चुलत सासू, मावस सासू अशा डान्स करत होत्या पाठीमागच्या ज्या आहेत त्या. पाहू शकता डान्स खरंच खूप छान केलं आहे.
ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू झाला होता. आता मी तिची ओटी भरत होते आणि तिच्यासाठी मी साडी घेऊन गेलेली आणि जे घरात आपलं ओटी भरायसाठी सामान नेतात, नारळ, तांदूळ, ते नेलं होतं आणि पेढ्याचा बॉक्स नेलेला. आणि जावई मस्करी करत होते की सगळ्या आज्याच आहे तिथे, ते टॅग, आजीचं टॅग वगैरे घेऊन फोटो काढायचं असं सगळ्यांचं चाललेलं. आणि पाठीमागून माझी मैत्रीण, दुसरी मैत्रीण घाई करत होती, चल लवकर कर लवकर. मी तिला ओरडत होते थांब म्हणून, कारण पाठीमागून लाईन लागलेली. थांबवत होते, काकी थांबा म्हणून फोटो काढून जा. आणि टॅग दिलेला आजीचं, खूप लवकर आजी झाले. आमचे जेवण वगैरे झाले होते, निघायची वेळ होती, तर मैत्रिणीबरोबर फोटो काढले. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. परत पुन्हा.